कैलासवासी गंगाबाई गायकवाड यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त भव्य कीर्तन व जीवनगौरव पुरस्कार करण्यात आला प्रदान. माधव गायकवाड यांच्या मातोश्री कैलासवासी गंगाबाई पुंडलिकराव गायकवाड यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त दिनांक 25 मे 2024 रोजी नांदेड शहरातील भावसार चौक, मालेगाव रोड परिसरातील शिवपार्वती मंगल कार्यालय येथे हरिभक्तपरायण श्री ज्ञानेश्वर माऊली वाबळे महाराज यांचे भव्य कीर्तन तसेच प्रबोधन पार पडले. त्याचप्रमाणे यावेळी जीवनगौरव पुरस्काराचे आयोजन करण्यात आले होते. गंगाई जीवनगौरव पुरस्काराने समाजात उत्कृष्ट कार्य करणारे राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय सल्लागार पंढरीनाथ पवार यांना प्रदान करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाला माजी आमदार, संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रीय चर्मकार महासंघ तथा माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप, आमदार बालाजी कल्याणकर, पुंडलिक गायकवाड, विजय गायकवाड, अनिल गायकवाड तसेच इतर अनेक मान्यवर मंडळींची यावेळी उपस्थिती होती. सदरील पुण्यस्मरणाचे आयोजन हे माधव गायकवाड यांच्या वतीने करण्यात आले होते.